रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाची यादी ठरली, अनुभवी नेत्याला पहिल्यांदाच संधी. विधानसभा निवडणुकांनंतर रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या पाच जागांसाठी सत्तावीस मार्च रोजी निवडणूक होणार. विधानसभा निवडणुकांनंतर रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या पाच जागांसाठी सत्तावीस मार्च रोजी निवडणूक होणार आहे. विधानसभेतील आमदारांच्या मतांच्या आधारे हे सर्व आमदार निवडले जातील. विधानसभेतील सध्याचं संख्याबळ पाहता भाजपचे तीन, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार एक आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचा एक आमदार निवडून येऊ शकतो. याच पक्षाच्या जागा सध्या रिक्त झाल्या आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी तीन उमेदवारांची यादी भाजपानं दिल्लीला पाठवली आहे. यामध्ये दादाराव केचे, अमरनाथ राजूरकर आणि माधव भंडारी यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. माधव भंडारी हे भाजपाचे ज्येष्ठ नेते असून त्यांनी दीर्घकाळ पक्षाचे प्रवक्ते म्हणून काम केले आहे. ते अनेक वर्षांपासून विधान परिषदेच्या आमदारकीसाठी इच्छुक होते, पण त्यांना आजवर आम नेहमीच आमदारकीनं हुलकावणी दिली आहे. आता यंदा त्यांच्या नावाचा पक्षानं समावेश केला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विधान परिषदेवर असलेले भाजपचे आमदार प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर आणि रमेश कराड यांच्यासह शिवसेनेकडून आमाशा पाडवी आणि अजित पवार गट गटाकडून राजेश विटेकर यांच्या जागा रिक्त झाल्या आहेत. या जागांवर मतदान झाल्यास निवडून येण्यासाठी सत्तावन्न मतांचा कोटा लागेल. सध्या परिस्थितीत विरोधी काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवार गट यांचा तिघांची एकत्रित बेरीज केली तरीही सत्तावन्न मतं होत नसल्याने त्यांचा एकही उमेदवार निवडून येण्याची शक्यता नाही. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. रिटेक. सध्या परिस्थितीत विरोधी काँग्रेस, शिवसेना रिटेक. सध्या परिस्थितीत विरोधी काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवार यांचा गट यांच्या तिघांची एकत्रित बेरीज केली तरीही मत सत्तावन्न होत नसल्याने त्यांचा एकही उमेदवार निवडून येण्याची शक्यता नाही. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे.